पूर्व मतदारसंघातील भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीचे अधिकृत उमेदवार अतुल सावे यांच्या प्रचारानिमित्ताने हनुमान नगर, गजानन नगर भागात पदयात्रा रॅली काढण्यात आली होती.
पूर्व विधानसभा मतदारसंघातून सध्या सर्वच पक्षाच्या वतीने जोरदार प्रचार सुरू आहे. निवडणुकीची ही रणधुमाळी अंतिम टप्प्यात पोहोचली असून प्रत्येक उमेदवाराकडून नागरिकांपर्यंत पोहोचण्याकरिता पदयात्रा, रॅली, कॉर्नर बैठक आदी आणि इतर माध्यमातून आपला प्रचार करताय. पूर्व मतदारसंघातील भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, रिपाई आठवले गट, मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार अतुल सावे यांच्या प्रचारार्थ गारखेडा परिसर आणि हनुमान नगर, गजानन नगर आदी भागात पदयात्रा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अतुल सावे यांनी नागरिकांचा घरोघरी जाऊन भेट घेतली, तर परिसरातील नागरिकांनी मोठ्या जल्लोषात सावे यांचं स्वागत करत त्यांना विजयी होण्याच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अभिजित देशमुख, माजी नगरसेवक दामुअण्णा शिंदे आदींसह महायुतीचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिकांची उपस्थिती होती.